नमस्कार. आता सुभेदारांच्या घरात सर्वजण गप्पा मारायला बसलेले असतात. आता सर्वजण अर्जुन, अश्विन अस्मिताला मुद्दाम चिडवत असतात. अस्मिताला राग येत असतो. त्यानंतर अस्मिता म्हणते, तुम्हाला माहिती आहे का, मी माझ्यासाठी बाळासाठी ऑनलाईन शॉपिंग केली आहे. तेव्हा सायली म्हणते, अहो अस्मिताताई, बाळासाठी शॉपिंग आधी करायची नसते. जोपर्यंत बाळ घरात येत नाही तोपर्यंत बाळासाठी शॉपिंग करायची नसते. तेव्हा अस्मिता म्हणते, तू गप्पा बस, तू कोण आहेस मला सांगणारी, आणि माझ्या बाळासाठी काय करायचं आणि काही नाही हे मी बघेन, तू अजिबात बोलायचं नाहीस आणि तुझा काही अधिकारच नाही आहे. तेव्हा आता अस्मिता सायलीला असं म्हणते म्हणून सगळ्यांनाच वाईट वाटतं. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, अस्मिता बरोबर बोलते ती, बाळ घरात यायच्या आधी बाळासाठी शॉपिंग करून ठेवायची नसते. बाळ आल्यावर पाहिजे तेवढी शॉपिंग कर आणि बाळाला नवे कोरे कपडे घालायचे नसतात, असे वापरलेले दुपटं झबलं घालायचं असतात, त्याच्यामध्ये मायेचा असा ओलावा असला पाहिजे. तेव्हा लगेच कल्पना म्हणते, हो हो अस्मिता बरोबर आहे तिचं, बाळासाठी असे नवे कपडे आधीच खरेदी करून ठेवायचे नसतात, बाळाला जुने वापरलेलेच कपडे घालायचे असतात. आणि पूर्णाजी म्हणतात, आत्ताच्या आत्ता पहिले ती जी काही ऑर्डर केली आहेस ती कॅन्सल करून टाक. तेव्हा अस्मिता रागाने म्हणते, हो करते, पण मला ना परक्या लोकांनी काही उपदेश द्यायचे नाही, सल्ले द्यायचे नाहीत, मला आवडत नाहीत, असं म्हणून ती सायलीकडे रागाने बघते. तेव्हा अर्जुनला पण अस्मिताचा राग येतो. तेव्हा अर्जुन परत अस्मिताची फिरकी घेत असतो. त्यानंतर प्रताप म्हणतो, पनवेलमध्ये बिझनेसची एक मीटिंग आहे, म्हणजे मोठा कार्यक्रम आहे, तिथे सर्वजण येणार आहेत, तेव्हा आपण सगळ्यांनी फॅमिली तिथे जायचं आहे. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, कोण कोण येणार आहे, कोणाकोणाला आमंत्रण आहे? तेव्हा प्रताप म्हणतो, महिपत शिकरे, साक्षी शिकरे ते पण येणार आहेत. तेव्हा लगेच सायली म्हणते, मग बाबा आम्हीसुद्धा तुमच्यासोबत येतो, जर आम्ही दोघं असू ना तर ते तुम्हाला काही करू शकत नाहीत. तेव्हा प्रताप म्हणतो, ठीक आहे. आणि आता सर्वजण दुसऱ्या दिवशी तयार होतात आणि इथे पनवेलमध्ये बिझनेसचा जिथे कार्यक्रम असतो तिथे येतात. आता तिथे महिपत आणि साक्षी शिकरेसुद्धा आलेले असतात. आता महिपत हा मुद्दाम सुभेदारांची कळ काढतो. तो प्रताप सुभेदारकडे जातो आणि प्रताप सुभेदारला म्हणतो, काय रे, काय झालं, तुझा मुलगा जिंकला का केस? कधीची एक केस घेऊन लढतो आहे तो, दुसरा तर काय डॉक्टराचा आहे, तो तर काय हाफ मॅड डॉक्टर आहे, बघावं तेव्हा घरातच असतो, नक्की तो सर्जरी करतो की नाही? कसली तुझी दोन पोरं, कोणतीही एक कामाचं नाही, एक तर एकच केस घेऊन बसला आहे, अजून जिंकायची काही नावच काढत नाही. अरे कधी जिंकणार कधी तो, त्याला पुरावे मिळतात की नाही? कसं मी तुझ्या पोराला हरवतोय बघतोस ना? तेव्हा प्रतापला राग येतो. प्रताप महिपतच्या थोबाडीत वाजवतो. तेव्हा महिपत प्रतापला ढकलून देतो. तेव्हा अर्जुन आणि अश्विन येऊन प्रतापला चांगलेच पकडतात. आता तिथे बिझनेसच्या कार्यक्रमात मोठाच गोंधळ होतो. आता साक्षीला सायली म्हणते, आली आहेस ना कार्यक्रमाला नीट, मग नीट कार्यक्रमाला आला तर नीट राहा, उगाच आमच्या वाकड्यात शिरण्याचा प्रयत्न करू नका, नाहीतर आम्ही सुभेदार गप्प बसणार नाही. तेव्हा महिपत आणि साक्षी हादरतात आणि गप्प एका बाजूला जाऊन बसतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.